नमस्कार, मी सौ ज्योती सचिन निंबाळकर, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर महिला अध्यक्ष आहे. खरं तर आठ मार्च हा जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनादिवशी दिवशी प्रत्येकाच्याच काहीतरी वेगवेगळ्या अपेक्षा असतात, खास करून महिलांच्या, की या दिवशी काहीतरी नाविन्यपूर्ण आपण करावं. याच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं राष्ट्रवादी महिला काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आम्ही महाआरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे. काळेवाडी ज्योतिबा मंगल कार्यालय येथे हे शिबिर होणार आहे. आठ किंवा नऊ मार्च दोन्हीपैकी एक दिवशी हे शिबिर असणार आहे. यामध्ये सर्व तपासण्या महिलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. यामध्ये रक्ताच्या तपासण्या असतील किंवा बी पी, शुगर, त्यांना डेली चेकअप्स, त्याच्यावर गोळ्या असतील, रक्त रक्तदान शिबिर असेल, मोठं कॅन्सरचं शिबिर असेल, की या तपासण्या महिलांना खूपच कॉस्टली जातात आणि हे डेलीच्या तपासण्या सर्व थरातील महिलांनी तिथे येऊन त्याचा लाभ घ्यावा अशी मी महिलांना नक्कीच विनंती करेल. तसेच कामगार योजना जी आता सर्वत्र चालू आहे, ही योजना चिंचवड गावात देखील आपण मोठ्या प्रमाणात राबवत आहोत. तर महिलांनी येथे येऊन या संधीचा फायदा घ्यावा. जागतिक महिला दिनानिमित्त देखील आम्ही त्या दिवशी दिवसभर येथे हे शिबिर चालू ठेवणार आहोत आणि साहजिकच त्यांच्या मुलांना देखील त्यातील स्कॉलरशिपचा नक्कीच फायदा होत आहे. त्यामुळे मी महिलांना विनंती करेल की महिलांनी या दिवशी या योजनेचा लाभ घेण्याचा पूर्णपणे पूर्णपणे प्रयत्न करावा. पद्मिनी हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक नवीन फोरम सुरू होत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने याच फोरमच्या मार्फत आम्ही चिंचवड शॉपिंग फेस्टिवल हे चिंचवड गाव चिंचवडे फार्म येथे आयोजित करत आहोत. तर ज्या महिलांना छोटे छोटे लघुउद्योग आहेत, घरात बसून काही लोणचे, पापड, उन्हाळ्याचे पदार्थ अशा वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण वस्तू त्या बनवतात, याला एक उत्तम प्रकारची बाजारपेठ मिळावी यासाठी हे चिंचवड शॉपिंग फेस्टिवल आम्ही भरवत आहोत. येथे त्यांचे कपड्याचे व्यवसाय असतील, पदार्थ असतील किंवा आणखी ज्वेलरी, पर्सेस आणि वेगवेगळ्या प्रकारचे कोणतेही आयटम असतील तर त्याच्यासाठी आम्ही एक व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहोत. याचा देखील महिलांनी ल लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर त्यांचे स्टॉल बुक करावेत. आणि मोठ्या प्रमाणावर माझी नागरिकांना देखील विनंती आहे, आपण देखील या पद्मिनीच्या चिंचवड शॉपिंग फेस्टिवलला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या पदार्थांचा नजराणा, चव ही नक्की चाखावी. धन्यवाद.